आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. अकोले तालुक्यातील गणोर येथे दत्त जयंती उत्साह संपन्न. हनुमान मंदिरापासून दत्त महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात भजनी मंडळी उपस्थित होते. मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. तसेच दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी दर्शन बारीत उभे राहून घेतले. यावेळी मंदिराच्या परिसरात छोटेसे प्रसादाचे दुकान होते. या दत्त जयंतीचे नियोजन रामदास शिंदे, रामेश्वर आंबरे, अण्णासाहेब दातीर, सुनील पवार, अमोल खातोडे, संदीप भांगरे, गोरख आहेर, बाळासाहेब आंबरे, सूर्यभान दातीर, के. बी. आंबरे, बाबासाहेब आहेर, शांताराम खतोडे, सोन्याबाई आहेर, कौशाबाई दातीर, परिगा गडाख, जिजाबाई आंबरे, केशव मोरे, किसन आंबरे, सुशांत आरोटे, ग्रामस्थ व भाविक भक्त मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रज्वल आंबरे, अकोले.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.